असोला गोळीबार प्रकरणातील खोट्या क्रॉस कंप्लेंटमधील मराठा बांधवांना जामीन मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट बाळासाहेब मगर पाटील यांचा असोला ग्रामस्थांनी भव्य जाहीर नागरी सत्कार केला. मगर साहेबांनी सुद्धा छत्रपती संभाजीनगर येथून येताना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य सोबत घेऊन आले होते.
कमतरता आली आणि त्यांनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, त्या माणसाचा आज वाढदिवस आहे.
ते त्यांनी असोला येथील विद्यार्थ्यांसाठी तसेच दौडगाव येथील विद्यार्थ्यांसाठी वाटप केले.
मातोरी आपल्या दोडगाव सारखं छोटंसं गाव बीड जिल्ह्यामधलं, त्या गावात जन्म झालेले मनोजदादा जरांगे पाटील पुढं दोन चार एकरवरची शेती करणारे, अतिशय हलाखीची परिस्थिती, कदाचित आपल्या सर्वांपेक्षाही थोडीफार हलाखीचीच असेल. असं व्यक्तिमत्व गेली पंधरा वर्ष झालं तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि या लहान मुलांसाठी कष्ट घेतंय, आरक्षणाचा मुद्दा मांडतंय आणि हे आरक्षण मिळणारच आहे. तर आज आपण त्यांच्या वाढदिवसासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस महाराष्ट्र आणि देशभर होतोय, कारण मागील एक वर्ष झाले पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात फक्त एकच नाव गाजतंय, मनोज जरांगे पाटील. आणि त्या माणसाचा वाढदिवस आज ऐतिहासिक होणार आहे. आणि वृक्षारोपणाचं जे सर्व कमिटीने जे सांगितलंय जिल्हा लेवल राज्य लेवलच्या, की आज गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये वृक्ष लागवडीचा रेकॉर्ड नोंद होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपण झाडं लावणार आहेत सगळीकडेच. आपल्या गावातही पाचशे झाडांचं नियोजन केलेलं आहे. तर मुलांनो, तुम्हाला सांगणे की घरी माय बापायला सांगायचं की आता एक झाड मिळालं ना आपल्याला, ते जर लावलं आणि ते जर जगलं तरच आरक्षण भेटणार आहे आपल्याला. तर त्यासाठी ते झाड घ्यायचं, लावायचं, आपल्या दारासमोर लावा, आपल्या शेतात कुठेतरी लावा. आणि मनोज दादांच्या वाढदिवसानिमित्त झाड लावलंय, पुढच्या वर्षी त्यांचा जेव्हा वाढदिवस राहील किमान ते चार पाच फुटाचं जे झाडाच्या उंचीनुसार जे व्हावं तसं ते झाड होणं अपेक्षित आहे. आणि त्या एका एका झाडाची तुम्ही घरच्याला सांगा, पप्पाला सांगायचं, मम्मीला सांगायचं, मम्मा मम्मी पप्पा हे झाड कोणाचं आहे? मनोज दादाचं आहे, हे वाढलं पाहिजे. कुणी सांगायचंय? कोण सांगणार? हा, तुम्ही तुम्ही सर्वांनी ते सांगायचंय. तर ते असं आपण वृक्षारोपण करणार आहोत. त्याचसोबत मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काही शालेय साहित्य सर्वांनी मिळून जे आपणा तुम्हा सर्वांना देण्यासाठीचा उद्देश आहे.
हॅलो. हो हो बोलितो.
आणि या सगळ्या गोष्टीचा उद्देश आहे की मुलांना तुम्ही शिका. कदाचित आम्ही थोडेफार कमी पडलो असेल, आमच्या वेळेस आरक्षण नव्हतं, तुम्हाला आरक्षण मिळणार आहे. तुम्ही फक्त अभ्यास करा, चांगलं शिका आणि तुम्ही चांगलं शिकण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून हा सर्व गावकऱ्यांचा उपक्रम आम्ही इथं राबवलेला आहे. वृक्षारोपण करतोय आपण आज, त्याच उपर शालेय साहित्य तुम्हाला सर्व वाटप करणार आहोत. आणि यानंतरही तुम्ही शिक्षणासाठी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत त्या सर्व गावकरी मंडळी सर्व करण्याचा पुरेपूर करण्याचा प्रयत्न करतील. अध्यक्ष आहेत तिथे, त्यानंतर सरपंच माऊली मगर आहेत, तात्या आहेत ज्येष्ठ नागरिक, सुधाकर अध्यक्ष आहेत आणि बाकी सर्व गावकरी मंडळी पण आहेत या बाजूला बसलेली. तर हे सर्व तुम्हाला त्या पद्धतीने मदत करतीलच. सरांनी आम्हाला जे काही आहे त्या गोष्टी काही सांगाव्यात, काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आम्हाला अपेक्षित अपेक्षित आहेत की आमच्याकडून काही गोष्टी तुम्हाला अपेक्षित आहेत, त्या आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. कारण आजच्या पिढीला शिक्षणासारखं दुसरं कुठलंही महत्व नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिक्षणाचं दूध ज्याने पिलं तो वाघ गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आजच्या जमान्यात तलवारी, शक्ती, मारामारी या कुठल्याही गोष्टीला काडीचीही किंमत नाहीये. किंमत कशाला आहे? तुमच्या डोक्याला. शरीरातलं सगळ्यात महत्वाचा अंग कोणता बाळांनो?